नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, खरी राष्ट्रवादी कोणाची? शरद पवारांनी केले स्पष्ट. स्वतः शरद पवारांनी ओरिजिनल राष्ट्रवादी या मुद्द्यावरून अजित पवारांना लगावला टोला. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साधारणतः वर्षापूर्वी अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि भाजपबरोबर सत्तेत गेले, परंतु जाताना राष्ट्रवादी नाव आणि चिन्हही घेऊन गेले. तेव्हापासून अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्यात आरोप प्रत्यारोप पाहायला मिळतात आणि गेल्या 2-3 दिवसापासून खरी राष्ट्रवादी कोणाची आहे या मुद्द्यावरून चांगलंच राजकारण तापल्याचं दिसत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर काल एका वृत्तवाहिनीशी बोलताना शरद पवारांनी सांगितले की खरी राष्ट्रवादी कोणाची आहे. शरद पवार म्हणाले की लोकसभा निवडणुकांमध्ये जनतेने दाखवून दिलं की खरी राष्ट्रवादी कोणाची आहे आणि त्यांच्या गटाचा फक्त एक उमेदवार निवडून येतो तर आमचे 10 पैकी 8 निवडून येतात असे सांगत अजित पवारांना जोरदार टोला लगावल्याचं चित्र पाहायला मिळालं. आणि जर लोकसभेप्रमाणे विधानसभेतही असे चित्र पाहायला मिळाले तर अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण की खरी राष्ट्रवादी कोणाची आहे हा वाद अजूनही कोर्टात सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी केलेले स्टेटमेंट योग्य आहे की नाही आणि खरी राष्ट्रवादी कोणाची आहे ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.